हेमनगर येथील शिवनेरी सेवाभावी संस्थेच्या पंचवीसव्या रौप्य महोत्सवी वर्षाच्या औचित्य साधून आमदार महेंद्र शेठ दळवी तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजाबाई केणी व उपसरपंच रसिकाताई केणी तसेच मान्यवर ग्रामस्थ उपस्थित शिवपुतळ्याचे पूजन करून हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती दिमाकात साजरी करण्यात आली यावेळी कोल्हापूर येथील आखाड्यातील मुला मुलींनी शिवकालीन कला सादर केली ढोल ताशांच्या गजरात छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य पालखी मिरवणूक महाराजांच्या जयंतीच्या आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आमचे जिल्हा प्रमुख आदरणीय राजा यांच्या माध्यमातून आज पंचवीस वर्ष या ठिकाणी शिवजयंती उत्सव हे नगर या ठिकाणी साजरा केला जातो सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून खऱ्या याचा उगम झाला असं मी निश्चित सांगेन पण पं सलग पंचवीस वर्ष खऱ्या अर्थाने महाराजांची जयंती साजरी करून विविध कार्यक्रमाच्याद्वारे का लोकांना खऱ्या अर्थाने या ठिकाणी सन्मान केला जातो त्याचा निश्चित आनंद आहे एक कार्यरत असा त्याचा प्रवास आहे आणि खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांच्या वतीने राजाला देखील मनापासून शुभेच्छा देव्या संध्याकाळी कार्यक्रमानिमित्त का मी माझं भाष्य निश्चित करेल पण छोटेखानी बोलत असताना आपले प्रश्न उत्तर देत असताना गेल्या पंचवीस वर्षाच्या प्रवासामध्ये अनेक उताचाव पण राजा राजा राहिला तेवढं निश्चित ग्रुप शिवप्रेमी संस्थेच्या वतीने शिवजयंतीचा कार्यक्रम रोपे महोत्सव वर्ष आपण आम्ही सर्व साजरा करत आहोत या गावातील या विभागातील आणि सर्व तालुक्यातील शिवप्रेमी जनतेने गेल्या पंचवीस वर्षाची साथ दिली आणि त्यामुळेच आजचा पंचवीसवा रोपे महोत्सव साजरा करण्याचा योग आलेला आहे याच्या पुढेसुद्धा शिवजयंतीचा अखंडपणे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्याचा आम्ही प्रयत्न करो आमचे आदरणीय नेते आमचे प्रेरणास्थान महेंद्रशेठ दळवी यांच्या पाठिंब्यामुळे गेल्या पंचवीस वर्षापासून आजचा हे शिवजयंतीचा कार्यक्रम आम्ही पार पडत आहोत